पण ते माझ्या मुलाने सांगितलं की पप्पा, तुम्ही जर करू शकला नाही तर मी तुमचं स्वप्न पूर्ण करून दाखवतो. आणि आज माझ्या बड्डेच्या दिवशी त्यांनी
उरणच्या 13 वर्षीय arya किशोर पाटीलने आपल्या वडिलांच्या 50व्या वाढदिवशी वडिलांचे स्वप्न पूर्ण केले. धरमतर खाडी ते कासा खडक हे 24 किलोमीटर सागरी अंतर जलतरण प्रकारातील अत्यंत कठीण मानल्या जाणाऱ्या बटरफ्लाय प्रकारामध्ये पोहून पार करत जागतिक विक्रम केलाय. बटरफ्लाय प्रकारामध्ये खुल्या समुद्रात लांब पल्ल्याचे जलतरण करणारा तो जगातील सगळ्यात लहान जलतरणपटू ठरला आहे. याची नोंद इंटरनॅशनल एक्सलन्स अवॉर्डने घेत त्याला सन्मानित देखील केले. उरणच्या केगाव दांडा येथे राहणारा arya किशोर पाटील हा सेंट मेरीज हायस्कूल उरणमध्ये इयत्ता 8वीमध्ये शिकत असून तो उत्तम जलतरणपटू आहे. तर त्याचे वडील किशोर पाटील हे राष्ट्रीय कोच आहेत. वडिलांचे जागतिक विक्रम करण्याचे स्वप्न होते, मात्र ते पूर्ण करू शकले नाहीत. वडिलांचे स्वप्न आपण पूर्ण करावे या प्रबळ इच्छेने आर्यने वर्षभर सराव करत 18 डिसेंबरला जागतिक विक्रमाची नोंद केली.
arya पाटीलनी काल रात्री 1 वाजून 52 मिनिटांनी आणि त्यानंतर सकाळी 7 वाजून 34 मिनिटांनी ते पूर्ण केलं होतं त्यांनी. आणि हा टोटल समय 5 तास आणि 40 मिनिटं हा इव्हेंटला कंप्लीट करायला झालं होतं.
अवघ्या 13व्या वर्षी केलेल्या विक्रमाबाबत बोलताना arya याने विक्रम करताना आलेले अनुभव समोर ठेवले, तर त्याच्या वडिलांना आपल्या मुलाच्या विक्रमाबाबत बोलताना भावना अनावर झाल्या.
मला आधी काही वाटलं नाही. अर्ध्यात आलो आणि माझे शोल्डर्स पेन व्हायला लागले. मी तिथे लक्ष दिलं नाही. मी रिवर्स क्रॉस केलं आणि त्याच्यानंतर मी कंटिन्यू स्विम केलं आणि काशाच्या खडकाजवळ आलो आणि माझे शोल्डर्स खूप दुखायला लागले, तरी मी खेचलं आणि फिनिश केलं. मी या इव्हेंटसाठी एक वर्ष प्रॅक्टिस करत होतो. जगात केलं आहे, पण ते माझ्यापेक्षा मोठ्या वयाच्या माणसाने केलं आहे. मी जगातील सगळ्यात लहान जलतरणपटू आहे, म्हणून मी सगळ्यात लहान जलतरणपटू ठरलो आहे.
ॲक्च्युली बटरफ्लाय हा माझा स्वप्न होता. गेल्या एक पाच एक वर्षापूर्वी माझं करायचं एक स्वप्न होता, पण ते काही कारणास्तव या मला वेळ नसल्यामुळे मी ते करू शकलो नाही. पण ते माझ्या मुलाने सांगितलं की पप्पा, तुम्ही जर करू शकला नाही तर मी तुमचं स्वप्न पूर्ण करून दाखवतो. आणि आज माझ्या बड्डेच्या दिवशी त्यांनी गिफ्ट दिलं आहे मला. ते भावना मला व्यक्त करता येत नाही, पण खूपच छान. असं गिफ्ट वडिलांना कोणी कुठल्या मुलाने दिलं म्हणजे ते खूप सौभाग्य म्हणता येईल. प्रयत्न म्हणजे पहिला तुमचं मेंटली सायकोलॉजी की तुम्हाला फोकस करता आलं म्हणजे मला हे करायचं आहे, तरच त्या गोष्टीसाठी तुम्ही सक्सेस होऊ शकता. Is a impossible. 200च्या वरती कोणी करायचं म्हटलं तर is not easy, हे शक्य नसतं. पण ते जर तुम्ही डोक्यात घातलं तरच ते करू शकता.
अत्यंत कठीण आणि प्रचंड ताकद लागणाऱ्या बटरफ्लाय या जलतरण प्रकारातून 24 किलोमीटर अंतर पोहून जाणारा arya Kishor Patil हा जगातील सर्वात लहान जलतरणपटू ठरला असून त्याची नोंद विविध संस्था आणि शासकीय यंत्रणांनी घेतली आहे. तर आर्यच्या विक्रमानंतर त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, उरण. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.